चिमठाणा धुळे रस्त्यावरील गुरुदत्त पेट्रोल पंपावरील कर्मचारी विजय भिल नामक तरुणास काही समाजकंटकांनी जातीवाचक शिव्या देऊन हेतुपुरस्सर जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने जबर मारहाण केली. म्हणून आज दिनांक 17/3/2025 रोजी भील समाज विकास मंच शिंदखेडा महाराष्ट्र राज्य अध्यक्ष दीपक दशरथ भील व त्यांचे सहकारी यांच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. धुळे तालुक्यात अनेक ठिकाणी आदिवासी समाजाच्या लोकांवर गावगुंड समाजकंटक हे हल्ले करत आहेत. विशेष करून चिमठाणे भागात व परिसरात अनेक घटना झाल्या आहेत. त्यामुळे या विशिष्ट मारहाणीची घटना हे त्यांचे ताजे उदाहरण आहे. म्हणून सदर घटना चौकशी करून आरोपींना तात्काळ अटक करून त्यांच्यावर अॅट्रॉसिटी व 307 गुन्हे दाखल करावेत, अशी प्रमुख आमची मागणी आहे. तसेच दिनांक 24/3/2025 रोजी आरोपींना अटक करण्यात आली नाही तर शिंदखेडा ST bus स्टँडपासून ते शिंदखेडा पोलीस स्टेशनपर्यंत भव्य मोर्चा काढण्यात येईल. सर्वश्री पोलीस प्रशासन व शासन जबाबदार राहील, असे दीपक आहिरे यांनी कळवले आहे.
हातातून करून घेतली एनसीबीची आणि उलट त्याला दाब दबाव येतोय. हे लोक त्याला दादागिरी करत आहेत. काही एकच आता आमच्या तालुक्यात एकच समाजाची दादागिरी गोरगरिबांना, आम्हाला विशेष करून आम्हाला प्रत्येक गावात दादागिरी करणं, बिलाडीत जाऊन मारहाण करणं असं झालेलं आहे. याला तुम्ही गृह खात्याकडे पाठवून
शासनाला पाठवतो आम्ही इथं पोलीस अधीक्षकांना.
हा, आमच्या भावना समजा आणि काय आहे, आणि तुम्ही ज्यांचे पालक आहात, पोलीस आम्हाला ऐकून घेतो म्हणून तुमच्याकडे यावं लागलं आम्हाला.
नाही, आम्ही बरोबर.
तेवढं साहेब. मी सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आलं. 13 तारखेला म्हणजे रंगपंचमीच्या दिवशी, होळीच्या दिवशी चिमठाणा धुळे रस्त्याला, शिंदखेडा तालुक्यात चिमठाणा धुळे रस्त्याला पंप आहे गुरुदत्त म्हणून, तिथं आदिवासी पोरगा कर्मचारी आहे पेट्रोल पंपाला. त्या पंप आदिवासी कर्मचारीला काही समाजकंटक दारू पिऊनच्या दारूच्या नशात बेदम जबर मारहाण केलेली आहे आणि जबर मारहाण केल्यामुळे तो पोरगा आज सिरियस आहे. त्या पोराची तब्येत जास्त आहे. पोलिटिशियननी त्याची दखल घेतली नाही, म्हणून आम्ही आज सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी, SP साहेबांना निवेदन देणार आहोत. लेखी तक्रार दिली का त्यांच्यावर 307 प्रमाणे, अॅट्रॉसिटी ॲक्ट प्रमाणे व 307 प्रमाणे गुन्हा दाखल झाला पाहिजे. दाखल झाला नाही तर या येणाऱ्या 24 मार्च रोजी शिंदखेडा पोलीस स्टेशनवर आमचा भील समाज विकास मंचाचा भव्य दिव्य मोर्चा आहे.